नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. दीर्घायुष्य म्हणून ओळखले जाणारे पिंपळाचे झाड. आज आपल्या भारत देशात व हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पवित्र मानले जाते. विशेष म्हणजे हे झाड आयुर्वेदात औषधी झाड म्हणून संबोधले जाते. तर सर्व झाडात दीर्घायुष्य म्हणून ओळखले जाणारे एकमेव असे पिंपळाचे झाड आहे. या पिंपळाच्या झाडाबद्दल बरीच माहिती जाणकारातून व वास्तुशास्त्रातून समजते की पिंपळ एक मोठा सदाहरित वृक्ष आहे, जो भारतात पवित्र मानला जातो, कारण तो भरपूर ऑक्सिजनही देतो. आयुर्वेदानुसार पिंपळाच्या पानाचा, सालीचा आणि फळांचा औषधी उपयोग होतो. पिंपळ वृक्ष हा सर्वात मोठा व दीर्घायुषी आहे. त्याची सावलीही विसावा देते, म्हणून त्याची पूजा केली जाते. भगवान गौतम बुद्धांना पिंपळाच्या झाडाखालीच ज्ञानप्राप्ती झाली, म्हणून या पिंपळ वृक्षाला बोधी वृक्ष असेही म्हटले जाते. तर पिंपळाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात असेही म्हटले जाते. पिंपळ वृक्ष हा मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतो, तर स रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. तसेच बद्धकोष्ठता, दमा, दातदुखी, सर्दी व त्वचा रोगावर उपयोगी ठरतो. हे झाड दीर्घायुष्य आहे, म्हणून त्याला अक्षय वृक्ष असेही म्हणतात. विशेष म्हणजे पशुपक्षी या झाडांची फळे खाऊन बियांचा प्रसार करतात, त्यामुळे पिंपळाची झाडे सर्वत्र वाढतात. या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते व संपत्ती आणि समृद्धी मिळते, म्हणून हिंदू धर्मात व वास्तुशास्त्रात पिंपळाचे झाड शुभ मानले जाते. त्यामुळे या झाडाला महत्त्व फार आहे. पूर्वी ही झाडे सर्वत्र पाहायला मिळायची, मात्र आता ही झाडे ठराविक गावातूनच पाहायला मिळतात. आज सर्वत्रच आपल्या रोजच्या जीवनाला व सजीव प्राण्यांच्या आरोग्याला एकमेव असलेली झाडे तोडण्यात आली असून शहरी भागाबरोबर ग्रामीण भागातही सिमेंटची जंगले निर्माण झाली आहेत. त्यामुळे निसर्गाचा समतोलही ढासळून विविध संकटांना सामोरे जावे लागत आहे. तेव्हा आता तरी मानव प्राण्यांनी जागरूक हो जागरूक होऊन झाडे लावा झाडे जगवा हे तंत्र अवलंबणे गरजेचे आहे. निदान प्रत्येकाने एक तरी पिंपळाचे झाड लावून त्याचे संगोपन करून आपले जीवन सुखी व निरोगी बनवावे, एवढेच या प्रसंगी सांगावेसे वाटते. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. रंगराव बन्ने, बारवाड.